बोललो ना मी.
कनेक्शन म्हणजे नेमकं काय हेच मला विचारायचं.
आणि ते निळा पैप देणार का तरी दुसरं काय देणार?
ते ढकलणार आहेत का त्याला स्टँडिंग पॉईंट करून तयार करून देणार आहेत?
देतील ना मध्ये तुम्हाला करून. कधी देते ना हो? झालं 3 वर्षे.
अहो
पाणी हो, मी काय बोलतो त्याला माहित.
वर्ष होईपर्यंत आता महिन्यात होईल काय पाणी चालू?
500-500 रुपये पानपट्टी घेतली आणि ते बारीक नळ दिलेत लेकराच्या मुतल्यासारखं.
अर्धा इंच नळ आहे का प्रत्येकाला?
त्या नळाने पाणी येत असतं का?
अर्धा इंच आहे, अर्धा इंच नळ सगळीकडे.
3 वर्ष नाही झालं तर या 2 दिवस एका महिन्यात होईल का पाण्याची सोय?
तरी काय काय
कशाची होईल? पाऊस पडला की जेसीबी फसन, कुठं काय होईल, कुठं काय होईल, कशाचं पाणी येत आहे?
खराब झाले ते दुरुस्त सगळे ते 10% मला त्यांनी म्हणलं
4.75 कोटी रुपये घेतले, कशाचे घेतले?
पुन्हा म्हणते की पाऊस पडला बाबा, आता काय गरज आहे तुम्हाला पाण्याची, असं म्हणते का नाही? हा? अजून 10-12 दिवसांनी म्हणते पाऊस आहे, आता धरू मग पावसाचं काय करायचंय?
नाही चालू, त्याला पाईपलाईन चालू केली
त्या म्हणते पत्रावरलं पाणी, पत्रावरलं फिल्टर पाणी ते.
हा धरायचं मग तेच धरायचं, काय मग आपल्याला तेच आहे पत्रावरलंच पाणी, दुसरं काय मग?
ह्या आठवड्यात तुमचं संपल ते पाईप. माझ्या मी त्याला सकाळीच बोललो,
मग
पडेनच आता पाऊस,
त्या कोण
आता पाऊस जवळ आलाय म्हणून आता ते हो हो येणार आहे तिथं, तिथं येईनात काही.
मग काय करावं? हा पुन्हा म्हणते जेसीबी हे झाली, कुठं काय झालं, पुन्हा म्हणते आता काय आड भरला,
काय त्यांना माहित असेल,
तेवढं होईल ना मग काय होणार आहे?
ह्या महिन्यात ते गावात पाणी चालू होईल.
आता 3 वर्षात नाही झालं तर महिन्यात होईल का साहेब?
कारण आता कसं
हो महिन्यात होतच नाही हो, तुम्ही किती जरी म्हणला तर महिन्यात होत नाही पाणी.
महिन्यातच होईल का? आता 3 वर्षापासून सुरू आहे काम आणि महिन्यात लगेच पाणी येईल का? पाऊस पडला की म्हणते भरला आड, काय गरज आहे, असं होईल ना?
हो
नाही, पाऊस पडले तर मग
महिन्यात पाणी येईन म्हणून ही गॅरंटी का तुमची?
भरला मग पुन्हा काय म्हणते आता काय गरज आहे?
नाही, महिन्यात पाणी येईन म्हणून गॅरंटी का? 3 वर्ष झालं ना, 3 वर्ष होऊन पाणी नाही आम्हाला, आणि तुम्ही काय महिन्याची गॅरंटी द्यायला लागलात आम्हाला?
आणि महिन्यात महिन्यात पाऊस पडत
तवर पाऊस पडायला लागला.
लगेच भरला आड म्हणते ना, आता काय गरज आहे?
नाही नाही, तवर पाऊस पडतो ना महिन्यामध्ये येतं, म्हणजे महिन्यात पाऊस पडला की संपलं टेन्शन.
करून घेणं ते
प्या पत्राचं पाणी पुन्हा म्हणायला फिल्टर पाणी येतं ना तुम्हाला.
ते होणारच नाही.
पहिला ते ऐकाय. हा बोला, एक एक बोला आता. महिला कोण कोण
उठून बोला, काय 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 बोलायचं इथं
ज्याच्या काय समाजात ओ वहिनी तुम्ही उठून बोला वाटलं सर.
टाइम कशाला घ्यायला
बोला.
म्हातारी बोल.
तुमचं काय म्हणणं आहे का?
हा महिला बोला.
महिला
आम्हाला चालता येत नाही, काही नाही, गुडघ्याने असं हे होत नाही.
मावशी, या आठवड्यात पाणी तुम्हाला 100% देऊ आम्ही.
त्यांना काय करायचंय, चालता नाही आलं तरी बी नुसतं टाकणं टाकायला फिल्टर पाणी दिलेलं आहे.
ह्या आठवड्यात जात आहे
पाहतो वाट, आम्हाला येईन म्हणतेत, येईन म्हणतेत, कवा यायचंय आता?
मावशी, 100% येईल. आता काल टाकीपर्यंत पाणी आलंय तिथं.
अहो 3 वर्षापासून साहेब पाणी नाही तर आता महिन्यातच येईल का?
आलंय ना? हा बरं, आता आलंय ना, किती तारखेला येणार आहे?
कवा येणार आहे पाणी?
या आठवड्यात तुमच्या गावात पाणी ट्रायल चालू आम्ही करतोय.
अहो आठवड्यात येईन म्हणून हे गॅरंटी का तुम्हाला? नाही नाही, गॅरंटी का तुमच्या आठवड्यात येईन म्हणून?
गॅरंटी मी बघून गेलो ना
3 वर्ष झालं पाणी नाही, आठवड्यात कसं येईन?
आता आपण विश्वास तर ठेवावा लागेल कुणावर तरी. आता तुम्हाला
कसं काय 3 वर्ष असून नाही आलं? 3 वर्ष गेले ना. नाही नाही, 3 वर्ष गेले ना, आणि तुम्ही आठवड्यात येईन म्हणताय. द्या ना आम्हाला लेखी, आठवड्याची, आठवड्याची लेखी द्या आम्हाला.
नळच नाही तर पाणी कुठून येईल? गलीला नळच नाही तर.
हो
पूर्ण गल्ली नळ नाही.
गलीत नळच नाहीत ना आता, तर पाणी कसं काय येईल? अरे नळ कुठून येत ना, पाणी कुठून येईल?
मग काय ते?
आणि डायरेक्ट
वार्डात एक दिवसाला पाणी सोडा. आपले किती वार्ड आहेत? 5 वार्डात एका वार्डात एक दिवस एक वार्ड सांभाळा तुम्ही आणि प्रत्येक वार्डाला एक एक वार्डात पाणी द्या. हा, मग ते भरू नाही तर तिकडं फेकून देऊ.
निघालं.
दुसऱ्या दिवशी तर दुसऱ्या वार्डात पाणी सोडायचं नाही.
का आपल्या काय आपल्याला कोण उपकार करत नाही.
हा मग तुम्ही.
आम्हाला ठेवलंय कशासाठी? तुमच्यासाठी. आम्हाला त्यानं करून द्यावं लागेल आपल्याला. काय काय होणार नाही मी सांगतोय ना, माझी आहे का ओळख?